नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. श्रीकृष्ण सांगतात कधी कोणाच्या मागे पळू नका. नंबर एक, प्रत्येक नात्याची एक मर्यादा असते, एक लक्ष्मण रेषा असते. ती जर पार केली तर नात्यांचे महत्त्व संपून जाते. नंबर दोन, भावनेमध्ये वाहत जाऊन कोणाला आपली कमजोरी सांगत बसू नका. सगळ्यात मोठा मूर्खपणा ठरेल. नंबर तीन, तुम्हाला बोलायचे कष्ट खूप असते पण बोलता येत नाही आणि समजून घेणारं देखील कोणी नसतं. हा आयुष्यातील सर्वात मोठा त्रास असतो. नंबर चार, तुम्हाला मदत करणारा माणूस कधी तुमची परिस्थिती पाहत नाही आणि परिस्थिती पाहून वागणारा कधी तुमची मदत करत नाही. बरोबर आहे ना? तुमच्यासोबतही असं कधी झालंय का? नंबर पाच, जेव्हा समोरच्याचा स्वार्थी चेहरा आपल्यासमोर येतो तेव्हा त्याच्या त्याच्यावर नाही तर आपल्याच मूर्खपणावर राग येतो. असंही झालं असेल अनेकदा, बरोबर ना? सहा, कधी कधी एका वाईट माणसामुळे आपला पूर्ण जगण्यावरचा विश्वास उडून जातो. नंबर सात, तुम्ही कधीच समजू शकत नाही की समोरचा कोणत्या दुःखात आहे, त्यामुळे कधी कोणाचे मन दुखावू नका. हे पण तितकेच महत्त्वाचे आहे. नंबर आठ, हुशार लोकांबरोबर थोडा जरी वेळ चर्चा केली तरी हजार पुस्तक वाचल्याप्रमाणे ज्ञान मिळते. हेही बरोबर आहे. मूर्खाच्या नादी लागत बसण्यापेक्षा हुशार लोकांच्या सहवासात राहणे कधीही चांगले असते. नंबर नऊ, नाते तोडल्याने प्रेम संपत नाही, मनामध्ये ते पूर्णपणे असतात ज्यांनी हे जग सोडले आहे. नंबर दहा, जर कोणी तुम्हाला टाळत असेल तर त्यांच्यापासून दूर जा. नातं एका जागी आणि आपला सेल्फ रिस्पेक्ट एका जागी, असं वागायला शिका. नंबर अकरा, जे तुमच्या हातात नाही ते मिळवण्याचा प्रयत्न केला तर त्याचा मोह केला तर जीवन नरक बनते. बारा, सगळ्यात जास्त फसवणूक तुमच्या चांगल्या स्वभावामुळेच होते. समोरचा माणूस तुम्हाला तसाच दिसतो जसा तो दाखवतो, पण नंतर लक्षात आले की समोरचा माणूस दाखवतो एक स्वभाव आणि त्याचा स्वभाव असतो वेगळाच काही. बरोबर आहे ना? नंबर तेरा, खूप रागा राग आला म्हणून जे सोडून जातात ते परत देखील येतात, पण जे हसत हसत निघून जातात ते कधीच परत येत नाहीत. हेही तुमच्याबरोबर झालं असेलच. नंबर चौदा, जेव्हा तुमची वेळ खराब असते तेव्हा लोक तुमची लायकी काढतात पण मागे पुढे पाहत नाहीत. लायकी काढायलाही मागे पुढे पाहत नाहीत. हेही बरोबर आहे ना? नंबर पंधरा, एखाद्या व्यक्तीबरोबर आपण जितका वेळ राहतो तेवढ्या वेळात आपण त्याच्या सवयी आत्मसात करतो. त्यामुळे संगत चांगली ठेवा, चांगल्या लोकांबरोबर राहा. नंबर सोळा, राग आला तर थोडा वेळ थांबायला शिका आणि चूक झाली तर माफी मागायला शिका. सतरा, दुसऱ्यांचे दुःख पाहून तुम्हाला त्रास होत असेल तर देवाने तुम्हाला मनुष्य जन्माला घालून चूक केली नाही. नंबर अठरा, जे लोक प्रामाणिक मनाचे असतात, माणसाचे मन तोडून तिसऱ्याच माणसाकडं आनंद शोधायला जातात, ते नेहमी धोका खात असतात. नंबर एकोणीस. आयुष्यात स्वतःला प्रश्न विचारले तर सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील, परंतु दुसऱ्यांना प्रश्न विचारला जाताल तर आणखीन प्रश्न उभे राहतील. नंबर वीस. आजच्या जमान्यामध्ये प्रत्येक गोष्ट महाग झालेली आहे, पण माणूस हा एकच आहे की जो स्वस्त झाला आहे, बरोबर ना? नंबर बावीस. स्वतःला असे बनवा की तुम्ही तिथे असाल तिथे लोक तुम्हाला प्रेम देतील आणि तुम्ही जिथे नसाल तेव्हा तुमची आठवण काढतील आणि जिथे तुम्ही पोहोचणार आहात तिथे तुमची वाट पाहत असतील, बरोबर आहे ना? नंबर तेवीस. काही लोकांना यश मिळवण्याची इतकी घाई असते की ते गरिबांचा हात पकडण्यापेक्षा श्रीमंताचे पाय धरायला जातात. हेही अनेक वेळा तुमच्यासमोर घडलेले आहे. नंबर चोवीस. जर एखादा व्यक्ती एकटा पडत असेल तर याचा अर्थ असा नाही होत लोकांना तो आवडत नाही, तर त्याने जग ओळखले म्हणून तो एकटा पडलेला आहे. म्हणून एकटं राहिलं तरी चालेल, पण कोणाचे पाय खेचू नका, पाया पडू नका. नंबर पं पंचवीस. गैरसमज ज्याच्याबद्दल आहे त्याच्यासमोरच चर्चा करा. दुसऱ्या लोकांबरोबर चर्चा करता करताल तर भांडणे आणखीन वाढतील. हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ.